AjitPawar यांच्यासोबतच्या युतीपासून ते मणिपूरमधील अशांततेपर्यंतच्या मुद्द्यांवर मागील काही दिवसांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात भाजपच्या मातृ संस्थेकडून सातत्यानं भूमिका मांडली जात आहे. एकीकडून सरसंघचालक MohanBhagwat यांचं वक्तव्य आणि त्यामागोमागचा संघाच्या मुखपत्रात केलेला उल्लेख पाहता आता विरोधी पक्ष आणि नेते मंडळींनी आपल्या भूमिका मांडण्यास सुरुवात केली आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी या संदर्भातील भूमिका स्पष्ट करत संघानंच भाजपला नैतिक ताकद दिल्याचा मुद्दा अधोरेखित केला. भाजप आणि शिवसेनेची युती तुटली नाही पाहिजे, असंही संघानं सांगितलं होतं. कधीकाळी हाच संघ भाजपची मातृसंस्था होती, पण आता मात्र भाजपनं संघाला संपवण्याचं ठरवलं आहे, असं संजय राऊत परखडपणे म्हणाले. ज्या AjitPawar आणि अशोक चव्हाण यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा मोदी करत होते, त्याचा या सर्वांना भाजपने आपल्या वॉशिंग मशीनमध्ये टाकून देशात आणि महाराष्ट्रात आपण कायम राहू यासाठी प्रयत्न केले. अहंकाराच्या सर्व मर्यादा मोदी आणि शाह यांनी सोडल्या आहेत. सध्या भाजपमध्ये असणारी संघाची मंडळी भाजपविरोधात आवाज उचलणार का, असं म्हणताना राऊतांनी शिवसेनेच्या मुखपत्राचा उल्लेख करत आम्ही सामनामध्ये लिहितो आणि ॲक्शनसुद्धा घेतो, अशा शब्दात संघाच्या भूमिकेला निशाण्यावर घेतलं. मणिपूरमधील हिंसाचार आणि अशांत वातावरणावरून वक्तव्य करणारे सरसंघचालक MohanBhagwat कुठे काश्मीर मणिपूरमध्ये गेले? जर तुम्ही जात असाल तर आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत. बोलून काय होणार नाही, तुम्ही नेतृत्व करा, आम्ही येऊ तुमच्यासोबत, अशा शब्दात सरसंघचालकांना खुलं आव्हान दिलं. राज्यसभेच्या उमेदवारीनिमित्त सुनेत्रा पवारांचं नाव चर्चेत येतानाच अजित पवारांकडे सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवण्यासाठीचं संख्याबळ नाही, ही वस्तुस्थिती राऊतांनी मांडली. भाजपच्या मदतीनं AjitPawar यांची पत्नी राज्यसभेवर जाणार, अशावेळी संघाची काय भूमिका असेल, ते विरोध करणार का, असा खडा सवाल राऊतांनी उपस्थित केला. भाजपची मातृसंघटना म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे पाहिलं जातं. भाजप आणि संघात अतूट नातं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झालेले अनेक स्वयंसेवक नंतर भाजपमधून राजकारणात सक्रिय झाले. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदीसुद्धा संघाचे प्रचारक होते. बदलता काळ, वेळ यानुसार संघ आणि भाजपमध्ये बरेच बदल झाले आहेत. संघ आणि भाजपच्या या नात्यावर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी महत्त्वपूर्ण निरीक्षण मत नोंदवलंय. यामुळे अनेक राजकीय जाणकारांच्या भुवया उंचावू शकतात. भाजपला एक वेळ आर एस एसची गरज होती, पण पक्षाने आज आपला विस्तार केलाय. भाजप आज आपला स्वतःचा कारभार करण्यासाठी सक्षम आहे. आर एस एस एक वैचारिक आघाडी असून ते त्यांचं काम करतात, असं जे पी नड्डा म्हणाले. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यापासून ते आतापर्यंत आर एस एसची उपस्थिती कशी बदलली या प्रश्नावर जे पी नड्डा यांनी हे उत्तर दिलं. सुरुवातीला आम्ही असक्षम असू, थोडे कमी असू, आर एस एसची गरज लागायची. आज आम्ही वाढलोय, सक्षम आहोत. त्यामुळेच भाजप स्वतःला चालवते, हा फरक आहे, असं उत्तर जे पी नड्डा यांनी दिलं. त्यांनी इंडियन एक्सप्रेसला ही मुलाखत दिली. भाजपला आता आर एस एसच्या पाठिंब्याची आवश्यकता नाही का? या प्रश्नावर नड्डा म्हणाले की, आता पक्ष विस्तारलाय. प्रत्येकाला त्यांची कर्तव्य, जबाबदाऱ्या आहेत. आर एस एस एक सांस्कृतिक, सामाजिक संघटना आहे. आम्ही राजकीय पक्ष आहोत. हा गरज असण्याविषयी नाही. ते एक वैचारिक फ्रंट आहे. ते वैचारिकदृष्ट्या आपलं काम करतात. आम्ही आपलं आम्ही आमच्या पद्धतीने आमचा कारभार चालवतो. राजकीय पक्षांनी तसंच केलं पाहिजे, असं जे पी नड्डा म्हणाले. जे पी नड्डा या मुलाखतीत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विकासाचा अजेंडा ते दक्षिणेतील पक्षाची घोडदौड या विषयांवर सुद्धा बोलले आहेत. मथुरा, काशी येथे वाद असलेल्या ठिकाणी मंदिर उभारण्याची कोणतीही योजना नाही, असं जे पी नड्डा यांनी स्पष्ट केलं. गेल्या दोन निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळवलेल्या भाजपची या निवडणुकीत पिछेहाट झाली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला दोनशे चाळीस जागा मिळाल्या आहेत. गेल्या लोकसभेपेक्षा पक्षाचं संख्याबळ त्रेसष्ट जागांनी घटलंय. भाजपच्या या कामगिरीचं देशभरातून विश्लेषण सुरू आहे. त्याचवेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरमधील लेखात भाजपच्या चुकांचा पाढा वाचण्यात आला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते रतन शारदा यांनी हा लेख लिहिला आहे. त्यामध्ये भाजप कार्यकर्त्यांचा अतिआत्मविश्वासामुळेच निवडणुकीचे या पद्धतीने निकाल लागला आहे. भाजप कार्यकर्ता लोकांचं मत समजून घेण्यापेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या फॅन फॉलोईंगला आनंद घेत होते, असं मत या लेखात व्यक्त करण्यात आलंय. भाजप नेत्यांनी निवडणुकीच्या दरम्यान मदतीसाठी स्वयंसेवकांशी संपर्क केला नाही. त्यांनी प्रत्यक्ष जमिनीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना प्राधान्य दिलं. या नेत्यांनी सेल्फीच्या माध्यमातून प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांवर जास्त विश्वास ठेवला. हा निवडणूक निकाल भाजपसाठी एक रिॲलिटी चेक आहे, असं या लेखात स्पष्ट करण्यात आलं आहे. भाजपचे मंत्री सोडा, आमदार किंवा खासदार हे सामान्य कार्यकर्ते आणि मतदारांच्या संपर्कात नव्हते. भाजपचे लोकप्रतिनिधी मतदारसंघात उपलब्ध का नव्हते? मिळालेल्या मेसेजना उत्तर देणं त्यांना इतकं का अवघड होतं, असा प्रश्न शारदा यांनी विचारलाय. महाराष्ट्रातील खराब कामगिरीचं या लेखात करण्यात आलेल्या विश्लेषणानुसार राष्ट्रवादी काँग्रेस, AjitPawar गट यांच्याशी हातमिळवणी केल्यानं महाराष्ट्रातील भाजपा कार्यकर्ते दुखावले. या निर्णयामुळे राज्यातील भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली. भाजप हा इतर पक्षांसारखाच कोणताही फरक नसलेला पक्ष बनला. भगवा दहशतवादाचं मिथक तयार करणाऱ्या, मुंबईवर सव्वीस अकराला झालेल्या हल्ल्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कट जाहीर करणाऱ्या काँग्रेसच्या नेत्यांनाही भाजपनं पक्षात प्रवेश दिला, असं शारदा यांनी कोणाचंही नाव न घेता या लेखात लिहिलं आहे. लोकसभा निवडणुकीतील भाजपच्या पिछेहाटीचं कारण महाराष्ट्रातील खराब कामगिरी हे देखील आहे. भाजपनं गेल्या निवडणुकीत महाराष्ट्रात तेवीस जागा जिंकल्या होत्या. यंदा पक्षाला फक्त नऊ जागा मिळाल्या आहेत.